महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत आहे. किमान 5 लाख भाविक येथे दर्शन घेण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं देवस्थान ट्रस्टनंही शुक्रवारी पहाटे 4पासून ते शनिवारी रात्री 9 वाजेपर्यंत सलग मंदिर खुले ठेवण्याचा निर्णय घेतलाय. गर्दीमुळे रांगेतून भाविकांना दर्शनासाठी किमान 4 तास तर 200 रुपयांचा पेडपासद्वारे किमान 2 तास लागू शकतील, असा अंदाज विश्वस्तांनी व्यक्त केला आहे. महाशिवरात्रीनिमित्त 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज पहाटे 4 वाजेपासून मंदिरात महादेवाची विशेष महापूजा तसंच आरती करण्यात आली. पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. भाविकांना व्यवस्थित दर्शन घेता यावं यासाठी शुक्रवारी पहाटे 4पासून ते शनिवारी रात्री 9 वाजेपर्यंत सलग मंदिर खुलं राहणार आहे. कोणतीही अप्रिय घटना घडू नये याकरता खबरदारीचा उपाय म्हणून भाविकांकरता गर्भगृह दर्शन बंद ठेवण्यात आलंय. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करून सजविण्यात आलंय. तसेच मंदिराचे गर्भगृह, सभामंडप, प्रवेशद्वार, उत्तर आणि पूर्व महाद्वार या ठिकाणी फुलांची सजावट करण्यात आली आहे. येणाऱ्या भाविकांची सोय भव्य दर्शन मंडपातून आणि त्यांच्या दोन्ही विंगमधून करण्यात आली आहे. दर्शनार्थ येणाऱ्या भाविकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यात आली आहे. तातडीनं दर्शन घेऊ इच्छिणाऱ्या भाविकांसाठी देणगी दर्शन संपूर्ण दिवसभर सुरू राहणार आहे. देणगी दर्शनासाठी आलेल्या भाविकांकरता सर्व सुविधांनी युक्त भव्य दर्शन मंडप बनविण्यात आलेला आहे. याबाबत त्र्यंबकेश्वर ट्रस्टचे पदाधिकारी पुरुषोत्तम कडलग यांनी माहिती दिली आहे.
पासून कसे कार्यक्रम होत आहेत काय?
सकाळी 3 वाजेपासून मंदिर उघडं ठेवण्यात आलं. सलग 41 तास पहिल्यांदा आम्ही मंदिर उघडं ठेवतो आहे. आम्ही प्रशासनाची एक चांगली बैठक घेऊन उत्कृष्ट नियोजन करून होमगार्ड्स असतील, MSFचे जवान असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, यांची एकत्रित बैठक घेऊन नियोजन करून 41 तास मंदिर सुरू ठेवण्याचा आम्ही निर्णय घेतला.
कुठले कुठले कार्यक्रम पार पडले? सांस्कृतिक कार्यक्रम कुठले?
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आम्ही समोरच एक व्यासपीठाची व्यवस्था केली. त्या ठिकाणी धार्मिक गायन असेल, मुग्धा वैशंपायन यांचाही आज कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि जे भाविक येतात प्रांगणामध्ये एकत्रित होऊन ज्या संध्याकाळी 7 ते 10 हा धार्मिक उत्सव या ठिकाणी केला जाणार आहे.
आपण बघितलं सर, ऊन खूप आहे, तर कशी सुविधा आहे? कारण की
उन्हाच्यासाठी आम्ही समजा भाविक लाईनमध्ये असेल आणि पूर्व दरवाजाला जी आम्ही शेडची व्यवस्था केलेली निवाऱ्याची, तिथे फॅन वगैरे आहेत. परंतु त्याच्या बाहेर जर गर्दी गेली तर तिथेही आम्ही तात्पुरत्या स्वरूपाचे मंडप टाकलेले आहेत. त्याच्या मागे लाईन गेली तर जी VIP dome प्रांगणामध्ये आम्ही जे बंद केलेले तिथे लोकांना आतमध्ये घेऊन टाकतो आणि हळूहळू VIP सुद्धा त्या जे देणगी दर्शनवाले असतील ते पण त्या ठिकाणी थोडे थोडे जाऊन आणि धर्मदर्शनाची लाईन ही सावलीमधून कशी होईल याचा आमचा प्रयत्न असतो. पण भाविकांची संख्या, वाढती संख्या लक्षात घेता अतिशय मोठी रीग, जवळपास 1-2 किलोमीटरपर्यंत भाविकांची रीग लागलेली आहे. तरीसुद्धा आम्ही 41 तासामध्ये जास्तीत जास्त भाविकांना दर्शन देण्याची व्यवस्था आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
शुक्रवारी महाशिवरात्रीची सार्वजनिक सुट्टी तर शनिवार आणि रविवारचा वीकेंड यामुळे अनेक संस्थांमध्ये सलग 3 दिवस सुट्टी आहे. याचाही परिणाम त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी गर्दी वाढण्यात होणार आहे. त्यामुळे अर्थकारणालाही गती मिळून मोठी उलाढाल होणार आहे, असं त्र्यंबकेश्वर संस्थांचं म्हणणं आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, त्र्यंबकेश्वर, नाशिक.